पिढ्यांच्या हवाली करायचं, तिकीट काढायचं आणि निघून जायचं. इतका साधा, सरळ आणि सोपा जगण्याचा अर्थ. मला वाटतं तो जगण्याचा अर्थ आम्हाला समजून घेता येईल का? आयुष्यातल्या छोट्या छोट्या क्षणांना आनंदानं सामोरं जाता येईल का? या दृष्टीनं आपण कधीतरी विचार करायला हवा. बेनके साहेबांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आपलं आयुष्य खर्ची घातलं. आपल्या मुलांना उच्च शब्देची गौरव पूजा करू. तुकोबारायांनी शब्दाला धन म्हटलं, शब्दांचा गौरव करायला सांगितलं, शब्दांची पूजा करतो सांगितलं, शब्दांना. तुम्ही म्हणाल शब्दशस्त्र कसे? मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो, शब्दांची किमया काय बघा. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. एक वाक्य होतं पण चळवळ उभी राहिली. महात्मा गांधींच्या मुखातून दोन शब्द बाहेर पडले, भारत छोडो, आंदोलन उभं राहिलं. सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का? वर्तमानपत्रात छापून आलेली एक हेडिंग आहे, आज एवढ्या वर्षांनंतर तुमच्या माझ्या लक्षात आहे. गरिबी हटाव इंदिराजींनी दिलेला नारा होता, सरकार आलं होतं. अच्छे दिन ताकद आहे हो. आणि फक्त शब्दांच्या असण्यातच ताकद नाहीये, शब्दांच्या अभावात सुद्धा ताकद आहे. आणीबाणीचा निषेध व्यक्त करताना आम्ही अग्रलेख छापणार नाही, जागा कोरी ठेवून निषेध व्यक्त केला होता. शब्दांच्या अभावात सुद्धा इतकी ताकद आहे. शब्द किती जपून वापरायला हवे. शब्द हे शस्त्र आहेत आणि ते जपून वापरता येतील का याचा विचार करावा. आचार्य अत्रेंनी एकदा यशवंतराव चव्हाण साहेबांवरती टीका करताना भाषणात बोलून गेले की ज्यांना मूल झालं नाही ते या देशाचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आता. दुसऱ्या दिवशी टीकेचं उत्तर आपल्याला दिलं नाही, याही टीकेचं मी उत्तर देणार नाही. पण आता मुंबईवरून मी घरी गेल्यानंतर वेणू जे म्हटलं चोर इकडून शक्तिमान सारखा आला असेल, कोण म्हटलं गुहेतून गेला असेल. हा म्हटला थांबा, हिऱ्याची बॅग बक्षीस आहे ना, मग मी सांगतो. ते म्हटले चोर म्हणले काय? म्हणले सॅल्यूटचा स्वीकार हा सॅल्यूटनच करायचा असतो. ते हजार वेळा सॅल्यूट करल, पण तुम्ही आता ते रिटर्न त्याला सॅल्यूट करून त्याचा स्वीकार करायचा. आणि हेच फील्ड मार्शल मानेकशॉ आर्मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. अब्दुल कलाम साहेब देशाचे राष्ट्रपती तिथे दौऱ्यावर होते आणि कलाम साहेबांना कळलं फील्ड मार्शल ऍडमिट आहेत, ते भेटायला गेले. स्टूल टाकून कॉटवरती बसले आणि जाताना.